नमस्कार. अर्जुन आणि चैतन्य सायलीच्या खऱ्या आईवडिलांबद्दल माहिती शोधण्यासाठी या त्या ठिकाणी फिरत असतात. त्याच दरम्यान आता अर्जुनला कळून चुकलेलं असतं की सायली आणि प्रियाचं आश्रमामधील गाठोडं हे पोलिसांकडे आहे. आता पोलिसांकडे जाऊनच आपल्याला ते गाठोडं हातात घेऊन त्यातून काही शोधता येणार आहे. त्यामुळे चैतन्य अर्जुनला म्हणत असतो, अर्जुन, आता फार वेळ दौडायला नको, आपल्याला लवकरात लवकर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ते गाठोडं आपल्या ताब्यात घ्यावं लागणार आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, चैतन्य, अगदी बरोबर आहे तुझं. त्यावर लगेचच आता अर्जुन आणि चैतन्य पोलीस स्टेशनच्या दिशेने जायला निघालेले असतात. त्याच दरम्यान अर्जुनला सायलीचा फोन आलेला असतो आणि सायली म्हणत असते, अर्जुन सर, अहो कुठे आहात तुम्ही? घरी या, कधीपासून वाट बघते मी. आणि लगेचच आपण पाहतोय आता थेट अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, एक काम करा, तुम्ही थोड्या वेळाने तयार राहा, मी येतोय तुम्हाला घ्यायला. त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर, कुणीकडे जायचं आहे आपल्याला? त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये जायचं आहे. त्यावर सायली म्हणत असते, पोलीस स्टेशनमध्ये? हे वाक्य आता कल्पनाही सायलीच्या बाजूला उभी असल्यामुळे तिला ऐकायला आलेलं असतं आणि ती बोलत असते, काय गं सायली, काय झालंय काय? पोलीस स्टेशनमध्ये का जायचं आहे? त्यावर सायली म्हणत असते, अहो आई, तेच तर मी अर्जुन सरांना विचारते. आणि अशातच आपण पाहतोय थेट अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, काळजीचं काही कारण नाही आहे. तुमच्या खऱ्या आईवडिलांना शोधण्यासाठी तुमचं आश्रमातील गाठोडं जे पोलिसांकडे आहे ते आपल्याला आपल्याकडे घ्यावं लागणार आहे. त्यातूनच आपल्याला काहीतरी महत्त्वाची क्लू मिळू शकते. त्यावर मात्र सायली म्हणत असते, अर्जुन सर, मग ते तर तुम्हीसुद्धा जाऊन आणू शकता ना? त्यावर अर्जुन सर म्हणत असतात, कसं आहे ना मिसेस सायली, कदाचित पोलीस स्टेशनमध्ये तुमचीही सही लागू शकते, कारण ते गाठोडं तुमचं आहे ना. त्यावर आता सायली म्हणत असते, तुम्ही जाऊन तर बघा, जर बाय चान्स तुम्हाला नाही दिलं तर मला फोन करा आणि तरीही नाही दिलं तर मग येत्या दिवस मी येईन. त्यावर अर्जुन म्हणत असतो, ठीक आहे, आता इथून पोलीस स्टेशन जवळ आहे, जाऊन येतो मी. आणि लगेचच अर्जुन त्या दिशेने निघतो. इकडे आपण पाहतोय आता थेट अर्जुनला पोलीस स्टेशनमध्ये ते गाठोडं मिळाल्यानंतर त्या गाठोड्यामध्ये एक फोटो मिळालेला असतो, जो फोटो सायलीच्या लहानपणीचा असतो. आता तो फोटो थेट अर्जुनने इकडे सायलीला दाखवल्यानंतर सायली म्हणत असते, अर्जुन सर, हा तर फोटो माझ्या लहानपणीचा आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय मधुभाऊंच्या एका ओळखीच्या व्यक्तीने सांगितलेलं असतं, हा फोटो म्हणजे आमच्या आश्रमातील लहानपणीची सायली. त्यावर लगेचच आता प्रतिमाला हा फोटो जेव्हा दाखवण्यात आलेला असतो आणि कल्पनाला, त्यावर कल्पनाही म्हणत असते, ही तर आपल्या लहानपणीची तन्वी आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, काय? आणि अशातच आता थेट तिथे असलेली सायली म्हणत असते, म्हणजे आई खरंच ही फोटोमध्ये असलेली मुलगी मी आहे? त्यावर कल्पना म्हणत असते, अगं हो सायली, म्हणजे खरं तर तू सायली आत्ता आहेस पण लहानपणीची तन्वी आहेस. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, मम्मा नीट बघ फोटो, खरंच या फोटोमध्ये जी कोण लहान मुलगी आहे त्या मिसेस सायलीच आहेत का? त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, अर्जुन तुला काय वाटतंय, मी आता म्हातारे झाले का, मला काही दिसत नाही का? त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, अगं मम्मा तसं नाही, पण कसं आहे ना, खरंच जर हा फोटो आपल्या सायलीचा म्हणजेच लहानपणीच्या तन्वीचा असेल ना तर सगळं काही क्लिअर आहे. रविराज काकाच सायलीचे बाबा आहेत आणि प्रतिमा त्या आई. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, म्हणजे रविराज काका माझे बाबा आणि प्रतिमा आत्या म्हणजे माझी आई. त्यावर लगेचच कल्पना म्हणत असते, हो सायली, किती मोठा घोळ झाला होता. त्यावर लगेचच आता मागून चैतन्य म्हणत असतो, अर्जुन जर असं असेल तर ती प्रिया इतके दिवस आपल्याशी खोटं बोलत होती, म्हणजे तिचं नक्की मनात काय चाललं होतं? त्यावर अर्जुन म्हणत असतो, चैतन्य आपल्याला माहिती आहे प्रिया कशी लबाड आहे ती, तिच्या मनात फक्त आणि फक्त स्वार्थ असू शकतो. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर खरं तर प्रियाला लहानपणापासूनच दुसऱ्याकडे जे काय असेल ना ते लुबाडण्याची सवयच आहे. आणि अशातच आता थेट पाठीमागे असलेला अश्विन म्हणत असतो, सायली जास्त शहाणपणा करू नको, माझी बायको प्रिया इथे नाही आहे तर तुम्ही तिच्या गैरहजेरीमध्ये तिच्या विरोधात नको नको ते बोलाल का? त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, अश्विन तोंड सांभाळून बोल, तू सायलीशी बोलतोयस, सायली तुझ्या मोठ्या भावाची बायको आहे, त्या नात्याने ती तुझी वहिनी आहे आणि वहिनीचा असा अपमान करायचा नसतो. त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, मम्मा आता तू मला शिकवू नको मी कोणाशी कसं बोलायचं, आधी तू या बावळट सायलीला अक्कल शिकव. त्यावर लगेचच आता अर्जुनने मागचा पुढचा विचार न करता सटासट अश्विनच्या कानाखाली दिलेले असतात. सटासट कानाखाली पडल्यामुळे अश्विन चांगलाच गार पडतो आणि लगेचच आता चैतन्य म्हणत असतो, अर्जुन थांब, तू अशा पद्धतीने अश्विनला तुडवशील तर ते योग्य ठरणार नाही. आणि लगेचच आता प्रतापराव तिथे आलेले असतात. ते म्हणत असतात, काय चाललंय तुमचं? जरा वेळ मी बाहेर काय गेलो, तुम्हा दोघांना मस्ती आली आहे काय? त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, अहो तुम्हाला इथे काय घडलंय ते माहिती आहे का? हा अश्विन जरा जास्तच उद्धटपणे वागत होता. अर्जुनने जे काही केलंय ते योग्य आहे. आणि अशातच आता थेट कल्पना म्हणत असते, तुम्हाला एक सांगायचं होतं मला, आपल्या सायलीचे आई वडील कोण आहेत तुम्हाला माहिती आहे का? त्यावर लगेचच आता प्रतापराव म्हणत असतात, कोण? त्यावर आता थेट अर्जुन म्हणत असतो, बाबा रविराज काका आणि प्रतिमा आत्या हे आपल्या सायलीचे आई वडील आहेत. हे वाक्य ऐकल्यावर प्रताप म्हणत असतो, म्हणजे सायली आपल्या लहानपणीची तन्वी आहे की काय? त्यावर लगेचच आता कल्पनाने लहानपणीचा सायलीचा फोटो थेट प्रतापराव समोर धरलेला असतो आणि सायलीला समोर करत ती म्हणत असते, बघा हीच आपली लहानपणीची तन्वी आहे. त्यावर लगेचच आता प्रतापराव म्हणत असतात, अरे हो, हा फोटो आणि सायली दोघांमध्ये किती माध्यम आहे. त्यावर लगेचच आता प्रतापराव म्हणत असतात, कल्पना आपल्याला आत्ताच्या आत्ता रविराज आणि प्रतिमाला फोन करून इथे बोलवून घेतलं पाहिजे. त्यांनाही खूप आनंद होईल जेव्हा त्यांना कळेल की सायलीच त्यांची लहानपणीची तन्वी आहे. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, बाबा तुम्ही त्यांना फोन करून काही सांगू नका, मला सायलींना तिकडे नेऊन त्या दोघांना सरप्राईज द्यायचं आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय सायली म्हणत असते, अर्जुन सर अगदी बरोबर बोलताय तुम्ही. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता प्रतापराव म्हणत असतात, सायली काय चाललंय तुझं? म्हणजे तुझ्या लक्षात नाही आलं का? अर्जुन हा तुझ्या लहानपणीचा मित्र आहे, त्या नात्याने तुम्ही आता लग्नसुद्धा झाल्यानंतर तूही त्याला सर म्हणणार आहेस का? त्यावर लगेचच आता सायलीला पाहून कल्पना म्हणत असते, अहो असं काय करताय? इतक्या दिवसांची सवय अशी अचानकपणे मोडणार आहे का? आणि त्यात तुम्हाला काय एवढं घेणं देणं आहे हो? ते नंतरचं नंतर बघू. जा अर्जुन, आताच्या आता तू थेट रविराज भाऊजी आणि कल्पनाच्या मैत्रीण प्रतिमाकडे जा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इथे तर आता थेट सगळा सावळा गोंधळच आहे, पण नक्की तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.